zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिलासा सभागृहाच्या बेकायदा बांधकाम प्रकरणात तत्कालीन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा दोषी, तीन महिन्यात कारवाईचे उच्च न्यायालयाचे आदेश. नगर शहरातील पोलिसांकडून उभारण्यात आलेल्या दिलासा सभागृह बेकायदा बांधकाम प्रकरणातील तात्काळ पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांना दोषी ठरवण्यात आले आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते शाकीरभाई शेख यांनी उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठाने शर्मा यांच्या विरोधात तीन महिन्याच्या आत प्रशासकीय नियमानुसार कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशामुळे पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर पोलीस अधीक्षक निवासस्थानाशेजारी जुन्या शहर वाहतूक कार्यालयाच्या जागी सेलगत सभागृहाचे बांधकाम करण्यात आले आहे. हे बांधकाम कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता अवैध मार्गाने जमवलेल्या निधीतून करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. याविरोधात शेख यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. खंडपीठाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक अहवालावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. आपल्या कार्यक्षेत्रात झालेल्या बेकायदा बांधकाम कसे माहीत नाही असा सवालही उच्च न्यायालयाने उपस्थित केला. तसेच भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी सचिव गृह पोलीस संचालकांना धोरण ठरवण्याचे आदेश दिले आहे. नऊ डिसेंबर रोजी झालेल्या सुनावणीत न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे व संदीप कुमार सीमोर यांच्या खंडपीठाने पोलीस महासंचालकांना अठरा जुलै दोन हजार चोवीसच्या चौकशी अहवालाच्या आधारे तीन महिन्याच्या आत शर्मा यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईचे आदेश दिले. या प्रकरणात तक्रारदार शाकीरभाई शेख यांच्या वतीने या प्रकरणात तक्रारदार शाकीरभाई शेख यांच्या वत या प्रकरणात तक्रारदार शाकीरभाई शेख यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रजा तळेकर व ॲडव्होकेट अजिंक्य काळे यांनी बाजू मांडली, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट ए बी गिरासे यांनी काम पाहिले. शाकीरभाई शेख यांनी zero न्यूजशी केलेली बातचीत.
दिलासा सभागृह बांधकाम प्रकरणी न्यायालयाने आदेश दिलेले आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांना न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे. याबाबत काय सांगाल सर?
सन दोन हजार अठरा साली नगर औरंगाबाद रस्त्यावरील जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानी शेजारी दिलासा सेल म्हणून कार्यालय आहे. त्यालगत तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री रंजनकुमार शर्मा यांनी बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हॉल व रूम बांधकाम केलेले आहे. सदर बांधकाम करण्यापूर्वी महानगरपालिकेची कोणतीही पूर्व परवानगी घेतलेली नाही. शासनाची व पोलीस महासंचालक कार्यालयाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता अनधिकृतपणे पैसे गोळा करून सदरचं बांधकाम त्यांनी केलेला होता. त्याबाबत आपण माहितीच्या अधिकारात माहिती संकलित करून शासनाकडे तक्रार केलेली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री मनोज पाटील यांनी चौकशी केली, परंतु ते सदरची चौकशी हे पूर्णपणे पक्षपातपणे होती व पाठीशी घालणारे होती. म्हणून आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी फौजदारी याचिका दाखल केलेली होती. त्या याचिकामध्ये सुनावणी होऊन प्राथमिक मान्य न्यायालयाने एक आदेश पारित केलं होतं आणि त्या आदेशमध्ये मनोज पाटील यांचा अहवाल अमान्य करून त्यांच्यावर ताशेरे ओढलेले होते व राज्य शासनाला मान्य उच्च न्यायालयाने असे निर्देश केले होते का तुम्ही राज्यासाठी एक कार्यनियमावली निश्चित करावी बांधकाम करण्याबाबत व पोलीस महासंचालक यांना सांगितलं का तुम्ही सविस्तर स्वतंत्र प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर करा. त्या अनुषंगाने नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री बीजी शेखर पाटील यांनी सदर प्रकरणाची चौकशी केली आणि त्या चौकशी अहवालात असे निष्पन्न झाले का यांनी मनो रंजनकुमार शर्मा यांनी कोणत्याही कायदेशीर परवानगी न घेता एका जबाबदार पदावर बसलेल्या अधिकाऱ्यांकडून अशी घटना घडणे हे योग्य नाही. तसा अहवाल विद्यमान पोलीस विद्यमान विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय करारे पाटील यांनी माननीय उच्च न्यायालयाकडे दिनांक सन दोन हजार चोवीस मध्ये अहवाल सादर केलं आणि नऊ नोव्हेंबरला मान्य उच्च नऊ डिसेंबर रोजी मान्य उच्च न्यायालयाने त्याबाबत राज्य शासन व पोलीस महासंचालकांना असे आदेश केले की सदर चौकशी अहवालाच्या अनुषंगाने श्री रंजनकुमार शर्मा यांच्या विरोधात तीन महिन्याच्या आत कायदेशीर कारवाई करावी असे आदेश केलेले आहेत. सदर शासन काय कारवाई करतं हे पाहू. जर शासनाने त्यांच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई केली नाही तर पुन्हा मी न्यायालयामध्ये आव्हान याचिका दाखल करेल.
सर, मला एक सांगा की कोणत्याही बांधकाम करत असताना परवानगी ही महत्त्वाची असते. आप आपल्या जर नगर शहराचं बघितलं मानक, ही परवानगी घेतली गेलीच नव्हती.
महानगरपालिकेत कुठलंही त्याचं रेकॉर्डच नव्हतं त्या इमारतीचं. आणि आता त्यांनी काय केलं, न्यायालयामध्ये जेव्हा शपथपत्र दाखल करायचं त्यावेळेस त्यांनी परवानगी घेतली. बांधकाम केलं दोन हजार अठराला आणि परवानगी घेतात दोन हजार चोवीसला. ती एखादा सामान्य व्यक्तीने जर केलं तर त्याच्या विरोधात एमआरटीपी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करतात, विनापरवाना बांधकाम केलं. आता महानगरपालिका आयुक्तांनी सुद्धा पोलीस अधीक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल करणे अपेक्षित होतं का त्यांनी विनापरवाना बांधकाम केलंय म्हणून, तसं काय त्यांनी केलेलं नाही. आपण त्याबाबत सुद्धा आता नगर विकास विभागाकडे आपण तक्रार करणार आहात.
म्हणजे महानगरपालिकेने डोळे झाक केली,
पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि महानगरपालिका ऑफिस पासून पाच मिनिटाच्या अंतरावरती सदरचं बांधकाम केलेलं आहे.
याच्यासाठी जो निधी प्राप्त झालेला आहे त्याबाबत
निधी शासनाकडून कुठल्याही प्रकारचा आलेला नाही. यांनी सगळे अवैध धंदे करणारे लोकांकडून पैसे गोळा केलेले होते.
असा पोलिसांना अधिकार आहे.
पोलिसांना अधिकार नाहीये म्हणून तर त्यांची चौकशी करण्याबाबत शासनाने आदेश केले होते आणि उच्च न्यायालयाने त्यांच्या विरोधात त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश केलेले आहे.
बऱ्याच ठिकाणी आपण पोलीस चौक्या ज्या उभारल्या गेलेल्या आहे या यामध्ये असेच प्रकार दिसत आहेत.
अनेक ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू, पारनेर या ठिकाणी सुद्धा असंच त्यांनी केलं, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा केलं. तो सुद्धा दोन्ही विषय उच्च न्यायालयामध्ये गेलेले होते, परंतु त्याबाबत उच्च न्यायालयाने नोटीस काढली. पुढे काय झालं मला त्याची कल्पना नाही, पण ह्या प्रकरणात मान्य उच्च न्यायालयाला दखल घ्यावी लागली आणि त्यांना त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश द्यावा लागले.
तर आता तुमची भूमिका पुढची?
पुढची भूमिका आता मी शासन शासनाला तीन महिन्याची वेळ दिलेली आहे. तीन महिन्यात ते कायदेशीर काय कारवाई करतात हे बघू. जर कारवाई नाही केली तर मी आव्हान याचिका दाखल करणार आहे.
आपल्याबरोबर होते शाकीरभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते. त्याला बेकायदेशीर बांधकामाची परवानगी नसताना बे बेकायदेशीर निधी जमा करणे हा एका प्रकारे गुन्हा आहे आणि याच्यासाठी ते हायकोर्टात औरंगाबाद खंडपीठात गेलेले आहे. आमच्या झिरो न्यूजच्या वतीने आपण मुलाखत दिली, आपलं धन्यवाद.
Zero news, it's news impact.